नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण शिकलेलो आहोत की OSI मध्ये 7 लेयर्स असतात, TCP/IP मध्ये कमी लेयर्स असतात. तर आता आपण OSI पासूनच स्टार्ट करणार आहोत, कारण की आपल्याला समजून घ्यायचं आहे की प्रत्येक लेअर काय काम करतोय. तर पहिला प्रश्न आहे की आपल्याला जो फिजिकल लेअर, सगळ्यातला खालचा जो लेअर आहे फिजिकल लेअर, त्याची गरज काय आहे, त्याचं मेन काम काय आहे, ते काय करतं. तर पहिल्यांदा कुठलंही नेटवर्क कम्युनिकेशन करण्या अगोदर पहिल्यांदा त्याच्यामध्ये गरज असते ती एका कनेक्शनची. मग ते तुमचं वायरलेस असेल, वायर्ड असेल किंवा ते फिजिकल असेल, पहिल्यांदा कनेक्शन एस्टॅब्लिश व्हायला लागतं. ठीक आहे, मग हे कशावर अवलंबून आहे की वायर्ड आहे किंवा वायरलेस आहे. तर तुमचं जे नेटवर्कचा सेटअप आहे, तुमचा नेटवर्कचा सेटअप म्हणजे तुम्हाला कॉलेजमध्ये तुम्ही आता आणि तुम्हाला 200 मुलांना इंटरनेट द्यायचं आहे, तर तुम्ही वायफाय वापरता. हेच जर का तुम्ही लॅबमध्ये आलात, 20 कम्प्युटर आहे आणि त्याच्यामध्ये मुलं आता प्रॅक्टिकल्स करणार आहेत, तर त्यावेळेला तुम्ही इथरनेट वापरता. तर हे जे सगळं आहे ते तुमच्या जो नेटवर्कचा सेटअप आहे आणि तुमचे युजर्स आहेत, नंबर ऑफ युजर्स ते किती असणार आहेत त्याच्यावरती अवलंबून आहे. आता आपण जर का एंटरप्राइजेसमध्ये विचार केला तर आपल्याकडे काय आहे, दोन गोष्टी येतात. पहिलं एक तर तुमचं कॉर्पोरेट ऑफिस येतं आणि दुसरं जे येतं ते तुमचं घरी, जसं आता आपण घरी बसलोय आणि वायफायवरती आपलं लेक्चर चालू आहे, तर ह्या दोन गोष्टी येतात. तर इथे आपल्याला हे नॉलेज अप्लाय करायचं. तर ह्याच्यासाठी लक्षात ठेवा की तुमचा जो नेटवर्क इंटरफेस कार्ड आहे NIC, NIC काय करतं, डिव्हाइसला नेटवर्कशी कनेक्ट करतं. तर तुमचं जे NIC card आहे, कुठेही तुम्ही गेला तर तुम्हाला पहिलं विचारणार की तुमचं नेटवर्क इंटरफेस कार्ड कुठे आहे. तर तुमचं कधी लक्षात घ्या की नेटवर्क इंटरफेस कार्ड खूप महत्वाचं आहे. काही डिव्हायसेसमध्ये एकच असणार आहे NIC आणि काही मध्ये मल्टिपल असतील. म्हणजे जर का मला सेम लॅपटॉपमध्ये वायरलेस पण हवंय, वायर्ड पण हवंय, तर मला दोन NIC card हवे. जर का अजून तुम्हाला काही सेन्सर्स लावायचे असतील आणि ते सपोर्ट करत नाही तुमचं NIC card, तर तुम्हाला परत दुसरं NIC card लावावं लागेल. ठीक आहे. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे की प्रत्येक फिजिकल कनेक्शन आहे त्याचा परफॉर्मन्स वेगवेगळा असतो. म्हणजे वायरलेसचा वेगळा असणार आहे, वायर्डचा वेगळा असणार आहे. वायर्डमध्ये परत त्याच्यामध्ये फायबर ऑप्टिक्स आलं, इथरनेट आलं, कोॲक्सियल केबल आलं, तर ह्याचं सगळ्यांचं वेगळं असणार आहे. आणि वायरलेसमध्ये तुम्ही 5G वापरता, 4G वापरता, मायक्रोवेव्ह वापरता, कुठली फ्रिक्वेन्सी वापरता, त्याच्यावरती तुमचं परफॉर्मन्स डिपेंडंट असणार आहे. आता फिजिकल लेअर, तर फिजिकल लेअर नक्की काय करतं, म्हणजे फिजिकल लेअर नक्की काय ट्रान्सफर करतं, तर फिजिकल लेअर हे बिट्स ट्रान्सफर करतं. आता बिट्स म्हणजे काय, जर का तुम्ही इलेक्ट्रिकलमध्ये आला तर इलेक्ट्रिकलमध्ये आपल्याला माहिती आहे 1 आणि 0. तर तुम्ही काहीही आहे जेव्हा बिट्समध्ये ट्रान्सफर करता तुमचा डेटा, तर तो काय असतो, 1 किंवा 0 ह्या दोनच व्हॅल्यू दाखवतो.
तर जर का तुम्ही TTL logic वापरलं तर TTL मध्ये काय झालं, 2.5 ते 5 व्होल्ट जर का तुमचं व्होल्टेज असेल ते 1 असेल आणि 1.5 ते 0 तुमचं 0 असणार आहे आणि मधला जो आहे तो इंटरमिडिएट म्हणजे तो आपण प्रेडिक्ट नाही करू शकत. सिमॉसमध्ये सिमॉसचं लॉजिक असेल. पण जेव्हा तुम्ही नेटवर्किंगमध्ये येता तेव्हा तुम्ही काय बोलता, बिट्स आहे, तुम्हाला ट्रान्सपोर्ट काय करायचे, बिट्स करायचे, 1 किंवा 0 हे तुमच्या नेटवर्क मीडियामधून जाणार आहे. आता हे जे बिट्स आहेत ते असणार आहे तुमच्या फ्रेममध्ये आणि ते फ्रेम कुठून येणार आहे तुम्हाला, डेटा लिंक लेअर करून येणार. आता ही डेटा लिंक लेअर काय करतं, एनकोड करतं की ह्या पूर्ण फ्रेममध्ये तुम्हाला काय काय ट्रान्समिट करायचंय ते लोकल मीडियाला ते एनकोड करतं. तर आता जर का तुम्ही फॉर्मॅट बघितला तर काय काय आहे तुमचा, पहिला आहे तुमचा डेटा, युजर डेटा, त्याच्यानंतर TCP segment काय आहे तुमचा, त्याच्यानंतर IP packet काय आहे आणि तुमची इथरनेट फ्रेम काय आहे आणि हा तुमचा डेटा क्लायंट पासून सर्व्हर पर्यंत चाललेला आहे. आता ह्याला काय म्हणतात, एनकॅप्सुलेशन. आता एनकॅप्सुलेशन म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही तुमच्या मित्राला पत्र लिहिलंय, तर तुम्ही पत्र लिहिल्यावर काय करता, तुमचं पत्र जे आहे हा तुमचा आहे डेटा, तो डेटा काय करता तुम्ही फोल्ड करता, एक एनव्हलप घेता, त्या एनव्हलपमध्ये तुम्ही ते पत्र टाकता, त्याला सील करता. म्हणजेच काय केलं तुम्ही, एनकॅप्सुलेशन केलं. आणि हे एनकॅप्सुलेशन काय केलं, कारण की जर का तुम्ही ते पत्र तसंच टाकलं तर कोणीही वाचेल, म्हणून तुम्ही काय केलं, सील केलं. जर का ते सील तुटलं असेल तर तुम्हाला कळेल की तुमचं पत्र कोणीतरी वाचलेलं आहे आणि त्या माणसाच्या हातापर्यंत ते जेव्हा पत्र जाणार आहे तेव्हा त्याच्यावरती ते सील असणं महत्वाचं आहे, म्हणजे त्याला सुद्धा कळेल की हा जो डेटा आहे हा कुठेच लूज नाही झालेला आहे. ठीक आहे, आता हे एनकॅप्सुलेशन तुम्हाला समजलं असेल तर जिथे कुठेही आपण एक्स्ट्रा बीट्स लावत जातो ते आहे एनकॅप्सुलेशन. तर कधी लक्षात घ्या की ह्याला एक लिमिट आहे, नाहीतर काय होईल की तुम्हाला जो ट्रान्सपोर्ट करायचा आहे म्हणजे अमेझॉनवरून मला एक छोटंसं एक 10 ग्रॅमचं मला वस्तू ऑर्डर करायची आणि माझं पॅकेजिंग झालं 1 किलोचं तर नाही चालणार. म्हणून हे एनकॅप्सुलेशन जी प्रोसेस आहे ती खूप महत्वाची आहे की तुम्ही किती बिट्स एक्स्ट्रा त्याच्यामध्ये ऍड करताय, कारण की ते तुमचं ओव्हरबर्डन आहे ट्रान्सपोर्टसाठी. कारण की तुमचा डेटा किती होता समजा 64 बिट्स आणि बाकी जे तुमचं जाणार आहे ते तुमचं एक्स्ट्राचे बिट्स आहे. ठीक आहे, आता तुमचा जो नेक्स्ट डिव्हाइस आहे, जो तुमचा डेस्टिनेशन आहे, तो काय करेल, हे बिट्स घेईल, हे परत री एनकॅप्सुलेट करेल आणि मग तो डिसाईड करेल की ह्याच्यासोबत काय करायचं. ठीक आहे, आता आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स कुठले महत्वाचे आहेत फिजिकल लेअरमध्ये, तर फिजिकल लेअरमध्ये जे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ते पहिलं आहे की फिजिकल लेअर जो आहे हा एक स्टँडर्ड्समध्ये आपण गेलो तर हे जे स्टँडर्ड्स आहेत ते हार्डवेअरमध्ये इम्प्लिमेंट होतात आणि TCP/IP standards आहेत ते सॉफ्टवेअरमध्ये इम्प्लिमेंट होतात आणि त्याचं जे सगळं गव्हर्निंग आहे म्हणजे त्याचं मेंटेनन्स कुठला वापरला पाहिजे किंवा त्याचं जे पण काय आपण बोलूया की चेकिंग आहे ते IETF करतं. आणि फिजिकल लेअरचं आहे ते खूप खूप ऑर्गनायझेशन्स करतात, म्हणजे ISO करतं, त्याच्यानंतर EIA TIA करतं, ITUT करतं, ANSI करतं, IEEE करतं. कारण की फिजिकल लेअरमध्ये तुमचं खूप साऱ्या गोष्टी आहेत, वायर्ड, वायरलेस, परत त्याच्यामध्ये मायक्रोवेव्ह आलं, फायबर ऑप्टिक्स आलं, अजून त्याच्यामध्ये इथरनेटचे स्टँडर्ड्स आले, तुमचे कनेक्टर्स आले, तुम्ही कुठला कनेक्टर वापरणार आहे. त्यामुळे फिजिकल लेअरमध्ये खूप जास्त ऑर्गनायझेशन्स इन्व्हॉल्व आहेत त्याचं स्टँडर्डायझेशन करायला. आता पहिल्यांदा स्टँडर्डायझेशन म्हणजे समजून घ्या काय आहे की आता तुम्ही मार्केटमध्ये गेलात आणि बोललात मला C type cable हवाय, तर असं होणार आहे का की एका वेंडॉरनी वेगळं केलं, दुसऱ्या वेंडॉरनी वेगळं केलं, असं कधीच होणार नाही. किंवा तुम्ही RJ45 मागितला तर तो एकच मेजरमेंट असणार आहे, तो कुठलाही RJ45 कुठल्याही पोर्टला RJ45 पोर्टला कनेक्ट होणारच आहे. तर हे जे आहे हे ठरवणारे स्टँडर्ड्स आहे आणि मग हे मॅन्युफॅक्चरर्स किंवा वेंडॉर काय करतात, तसे प्रोडक्शन करतात. ठीक आहे. तर आता फिजिकल लेअरचे जे स्टँडर्ड्स आहेत ते तीन एरियाजमध्ये महत्वाचे आहेत. तर पहिला आहे तुमचं फिजिकल कंपोनंट, जो फिजिकल कंपोनंट ऍक्च्युअली तुम्ही यूज करणार आहे. त्याच्यानंतर आहे Encoding आणि त्याच्यानंतर आहे सिग्नलिंग. तर आता फिजिकल कंपोनंट्स आहेत ते सगळे तुमचे हार्डवेअर डिव्हाइस येतात, मीडिया, तुमचे कनेक्टर्स जे की तुम्ही सिग्नल ट्रान्समिट करताना देणार आहे आणि जे की तुमचं बिट रिप्रेझेंट करणार आहे. म्हणजेच की तुमचं हार्डवेअरमध्ये NIC card, त्याचे इंटरफेसेस, त्याचे कनेक्टर्स, केबलचं मटेरियल, प्लास्टिक आहे, ग्लास आहे का अजून काही आहे, त्याच्यानंतर केबल रिडिझाईन्स जे काही तुमचं आहे. आणि हे सगळं कसं असलं पाहिजे की स्टँडर्ड्सला ओरिएंट असलं पाहिजे, जे फिजिकल लेअरचे स्टँडर्ड्स डिफाईन आहे. आता Encoding जे आपण बघितलेलं आहे की Encoding काय होतं, 0 1 0 0 0 0. तर आता तुम्ही हे जर का बघितलं तर हे जे Encoding आहेत, ओके, हे सहा प्रकारचे असतात, नोट डाऊन करून घ्या. Return to 0, non return to 0, Mach-Zehnder encoding, okay, आणि त्याच्यामध्ये अजून 3-4 टाईप प्रकार आहेत. तर तुम्हाला आता बघा की तुमचा 0 जो आहे तो कसा रिप्रेझेंट झाला, अर्ध्या ह्याच्यामध्ये 1 आणि त्याच्यानंतर हा 0, आणि तुमचा 1 कसा रिप्रेझेंट झाला, अगोदर तो 0 होता, नंतर 1 झाला. ओके, तर हे तुम्हाला माहित पाहिजे की तुम्ही काय करताय, return to 0, non return to 0. तर ही जी कोडिंग आहे हे तुम्ही थोडंसं होमवर्क करून घ्या. जर का तुम्हाला माहित नसेल तर कमेंट करा, मी त्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ तयार करेन ज्याच्यामध्ये return to 0, non return to 0 म्हणजे काय हे तुम्हाला मी एक्सप्लेन करेन. पण आता आपण थोडं हायर लेवलच्या कोर्समध्ये आहोत म्हणून आता मी थोडं बेसिक एवढं नाही एक्सप्लेन करत आहे. पण तुम्हाला जर का गरज असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहा की आम्हाला return to 0, non return to 0 वरती सुद्धा एक व्हिडिओ पाहिजे. ठीक आहे. आता हे जे आहेत हे सगळे जे आपण एन्कोडिंगला वापरतो ते कशासाठी करतात, तर आपल्याला प्रेडिक्ट करायचं आहे काय डेटा रिसीव्ह झालाय. आणि हे का महत्वाचं आहे, कारण की आयडियली आपण बोलतो की 1 पाठवला 1 जाणार आहे, पण तुमचं जे चॅनल आहे ते नॉइझी आहे आणि नॉइझी चॅनलमध्ये तुमचा 1चा 0 होऊ शकतो. तर त्यावेळेला तुम्हाला खूप महत्वाचं आहे की तुमचं पॅटर्न काय आहे. ओके, आता ॲक्च्युअल हे तुमचे सिग्नल्स इलेक्ट्रिक सिग्नल्स आहे जे कॉपर केबलवरती जाणार 1 0 1 0. ओके, मग हे जे सगळं आहे हे फिजिकल मीडियमवरती जाणार आहे आणि तुमचं सिग्नलिंग आहे ते तुमच्या मीडियमवरती डिपेंड आहे की तुम्ही सिग्नलिंग कसं करताय. तर हे तुमचं काय आहे, लाईट पल्स आहे. ओके, आता हे तुमचं व्होल्टेज आहे. व्होल्टेज आपण जर का टाइम 0ला स्टार्ट केला तर तुमचं सिग्नल आहे 0 1 0 1 1 0 1 1, हा तुमचा सिग्नल आहे. तर तुमचा AM मध्ये जर का तुम्ही AM modulation वापरलं, आपण मॉड्युलेशन का वापरतो ह्याचा उत्तर कमेंटमध्ये लिहा, तुम्हाला माहीत नसेल तर नक्की मी सांगेन, पण आता तुम्हाला थोडं म्हणून म्हटलं की हा ॲडव्हान्स सब्जेक्ट आहे तर काही गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजेत. तर AM modulation, FM modulation आणि पल्स मॉड्युलेशन. तर AM मॉड्युलेशनमध्ये तुमचा सिग्नल असा दिसणार आहे, FM मध्ये असा दिसणार आहे आणि पल्स मॉड्युलेशनमध्ये असा दिसणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे बँडविड्थ. तर बँडविड्थ म्हणजे काय की तुम्ही रस्त्यावरनं चाललेला आहे, तुमच्याकडे सायकल आहे, ठीक आहे. तुम्ही 4 लेनच्या जर का रस्त्यावरून चाललाय तर तुमची सायकल जायला खूप मोठा रस्ता आहे, तर तुमची बँडविड्थ खूप जास्त आहे. पण तिथेच जर का तुम्ही कन्स्ट्रक्शनचा ट्रक आणला तर त्याच्यासाठी ती व्यवस्थित बँडविड्थ आहे. तर बँडविड्थ म्हणजे काय, capacity at which the medium can carry data. म्हणजे तुमचं जो आपण बोलूया की जो मीडियम आहे, म्हणजे तुम्ही आता विचार करा की ब्रिज आहे, ब्रिज लाकडाचा असेल, मेटलचा असेल आणि सिमेंटचा असेल, तर त्यानुसार ठरेल की किती वजन त्याच्यावरनं जाणार आहे. तसंच बँडविड्थ ठरवणार की तुम्ही किती डेटा आणि किती स्पीडने ट्रान्समिट करू शकता. जेवढी हायेस्ट बँडविड्थ तेवढं तुम्हाला जास्त डेटा पाठवता येईल. तर तुमची जी बँडविड्थ आहे ती ॲक्च्युली आपण आता 1 आणि 0 फिजिकल लेअरमध्ये आपण काय करतोय, आपण 1 आणि 0 ट्रान्समिट करतोय. त्यामुळे बँडविड्थ ही नुसती बँडविड्थ नाही, आता ही तुमची डिजिटल बँडविड्थ आहे, कारण की आपण जो डेटा मेजर करणार आहोत तो बिट्समध्ये आहे. मग ही डिजिटल बँडविड्थ काय करते की तुमचा जो अमाऊंट ऑफ डेटा एका जागेवरून दुसऱ्या जागेवर म्हणजे सोर्स टू डेस्टिनेशन पर्यंत जायला किती वेळ घेणार आहे, त्याच्यानंतर त्या वेळेमध्ये तुम्ही किती बिट्स ट्रान्समिट करताय पर सेकंड, ही तुमची आहे डिजिटल बँडविड्थ. आता मला वाटतं क्लिअर झालेलं आहे की आपण बँडविड्थमधून डिजिटल बँडविड्थला का आलो, कारण की आपण आता फक्त बिट्स ट्रान्समिट करतोय. ठीक आहे, आता तुमचं जे युनिट आहे बँडविड्थसाठी तर ते काय असतं, BPS म्हणजे बीट्स पर सेकंड. जर का तुम्ही kilo bits per second measure केलं तर kbps, mega bits per second Mbps, giga bits per second Gbps आणि टेट्रा बिट्स पर सेकंड TBPS. तर आता आपण जेव्हा 5G आणि 6G मध्ये जाणार आहोत तर आपल्याला टेट्रा बीट्स पर सेकंड हा स्पीड हवा आहे. आता ह्याचा आपण इक्विव्हॅलन्स बघूया काय असतं. तर 1 बीट पर सेकंड हे फंडामेंटल युनिट आहे बँडविड्थ, की एक बीट पर सेकंडला ट्रान्समिट करतोय. 1 kilo bits per second, 1000 bits per second म्हणजे 10 raise to 3 म्हणजे bits per second. 1 mega bits per second और 1 Mbps 10 raise to 6 म्हणजे 10 raise to 6, giga bits per second 10 raise to 9 आणि tera bits per second 10 raise to 12. हे नोट डाऊन करून घ्या, कारण की जसं जसं तुम्ही पुढे जाल तसं तसं तुम्हाला कॅल्क्युलेशन करायला ह्या गोष्टी लागणार आहेत. जर का तुम्हाला कोणी सांगितलं की ओके हे तुमचं बिट्स पर सेकंड आहे, तुम्ही मला टाइम सांगा, तर त्यावेळेला तुम्हाला माहित पाहिजे की गिगा बिट्स म्हणजे तुम्हाला 10 raise to 9 घ्यायचं आहे, टेट्रा बिट्स म्हणजे 10 raise to 12 घ्यायचं आहे, किलो बिट्स म्हणजे 10 raise to 3 घ्यायचं आहे. आता आपल्या जे टर्मिनॉलॉजी आहे हे खूपच जास्त महत्त्वाचं आहे, कारण की तुमचं जे नेटवर्क आहे, तुम्हाला जर का कोणी विचारलं की तुमची इफिशियन्सी काय आहे नेटवर्कची, तर तुम्हाला ह्या तीन गोष्टींमध्ये तुम्हाला इफिशियन्सी सांगावी लागेल. तर लॅटन्सी म्हणजे काय? Amount of time including delays for data to travel from one given point to another. म्हणजेच तुम्ही जो एक डिफाईन केलेला सोर्स आणि डिफाईन केलेलं डेस्टिनेशन आहे, ह्या दोन पॉइंटमध्ये तुमचा जेव्हा डेटा ट्रान्समिट होतो, म्हणजे जेव्हा तुम्ही पिंग करता की पिंग केलं तुम्ही, ओके, तर पिंग केल्यावरती काय होतं, तुमचं पॅकेट त्या डेस्टिनेशनला जातं आणि त्याचं परत ॲक्नॉलेजमेंट येतं. तर तुमचा हा जो ट्रॅव्हलिंग टाइम आहे, सगळे डिलेज इन्क्लूड करून, तुमचं हार्डवेअर, तुमचं सॉफ्टवेअर, तुमचं डिस्टन्स, सगळे डिलेज जे आहेत हे जर का एकत्र मी घेतलं तर त्याला काय म्हणतात, लॅटन्सी. आता थ्रुपुट म्हणजे काय? तर थ्रुपुट म्हणजे the measure of the transfer of bits across the media over a given period of time. Means की तुमचं जे बिट्स होते, समजा मला एक 1 Mbps ची फाईल आहे ती ट्रान्सफर करायची होती, पण त्याला किती वेळ लागला हे आहे तुमचं थ्रुपुट. मग समजा सकाळी आपण बघितलं की तुमचं नेटवर्कमध्ये कंजंक्शन नव्हतं, तर समजा 1 सेकंद लागला, कंजंक्शन नंतर 10 सेकंद लागले, तर हे तुमचं थ्रुपुट झालं. तर थ्रुपुट म्हणजे काय? Measure of transfer of bits over the medium over a given period of time. म्हणजे एका सेकंदामध्ये तुम्ही किती करताय, एका तासामध्ये किती करताय, हे जर का तुम्हाला सांगायचं असेल तर हे तुमचं थ्रुपुट झालं. गुडपुट. आता गुडपुट म्हणजे काय? Measure of usable data transferred over a given period of time. आता खूप महत्वाचं आहे, तुमचं गुडपुट काय असतं? थ्रुपुट मायनस ट्रॅफिक ओव्हरहेड, जे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की तुमचा डेटा, त्याच्यानंतर तुमचं IP, त्याच्यानंतर तुमचं जे एनकॅप्सुलेशनचे एक्स्ट्रा बिट्स होते ते ऍक्च्युली तुम्हाला गरज नाहीये. म्हणजे तुम्ही जर का डेटा बघितला तर तुमची फाईल किती होती, खूप 10 Mbps किंवा 1 Mbps ची होती. तर आता तुम्हाला काय म्हणजे तुमची 1 MBची, सॉरी Mbps ने 1 MBची फाईल होती किंवा 1 गिगाबिटची फाईल होती. तर आता तुम्हाला जेव्हा हे ट्रान्सफर करायचं तर तुम्ही काय करता, त्याच्यावरती एक्स्ट्रा बिट्स टाकताय. मग ते तुमचे ॲड्रेसचे असो किंवा तुमचं बाकीचे तुम्ही एरर करेक्शन बिट्स टाकले, अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत, तर ते तुम्हाला मायनस करायचे थ्रुपुटमधून. हे सगळं ओव्हरहेड आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे, जो टाइम तुम्हाला लागला डेटा ट्रान्सफर करायला, हे तुमचं आहे गुडपुट. ठीक आहे, तुम्हाला ही कन्सेप्ट कळाली नसेल तर सांगा, आपण परत एकदा ही एक्सप्लेन करू. तर आता आपण इथे थांबूया. तुम्हाला जर का माझं लेक्चर आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका. तुम्हाला जी कुठली कन्सेप्ट कळत नाहीये ती तुम्ही शेअर करायला विसरू नका. आपण त्याच्यावरती व्यवस्थित थोडासा लॉंग व्हिडिओ तयार करूया.
For more information of this topic, don't forget to subscribe my channel Pinnacle.